हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर आज आपण साधी व सिंपल पद्धतीने आपण आज भोपळ्याच्या घाऱ्या बनवणार आहोत. चला तर मग स्टार्ट करूया आजची रेसिपी. तर इथे आपण पाव किलो भोपळा वजनाचा घेतला आहे. तर आपण हा पूर्ण सर्व बाजूनी सोलून घेऊया आणि हा सोलून झाल्यानंतर आपण तो कट करून घेऊया. तर याचे चार तुकडे करून आपण तो किसून घेऊया किसणीने. तर अशा पद्धतीने आपण संपूर्ण भोपळा किसून घेतला आहे. आणि आता एका पॅनमध्ये आपण एक चमचा साजूक तूप आणि एक वेलची पावडर हे संपूर्ण मिक्स करूयात तुपामध्ये आणि आपण किसून घेतलेला भोपळा यामध्ये ॲड करूया. हा संपूर्ण आपण मिक्स करून हा तुपामध्ये मिक्स झाल्यानंतर आपण याला वाफवून घेऊया झाकण ठेवून आणि तोपर्यंत आपण याला गूळ चिरून घेऊया. तर इथे आपण गूळ चिरून घेतला आहे. आता परत एकदा चेक करूया की पाच मिनटं झाल्यानंतर. तर इथे पाहू शकता भोपळ्यातलं पाणी आपलं आटत आलं आहे. तर आता परत मिक्स करून झाकण लावून आपण गूळ परत चिरून घेऊया. अशा पद्धतीने आपण एक वाटी गूळ घेतला आहे चिरून. तर इथे पाहू शकता आपला वाफवून झाला आहे भोपळा. तर हे अशा पद्धतीने संपूर्ण मिक्स करून पाणी व्यवस्थित आटलं आहे भोपळ्यामधलं. तर आपण ह्यामध्ये आता बारीक चिरलेला आपला गूळ यामध्ये मिक्स करूया. हा संपूर्ण मिक्स आपण भोपळ्यामध्ये मिक्स करून घेऊया. सर्व बाजूने परतून घेतल्यानंतर आपला हा गूळ पूर्ण मेल्ट होईपर्यंत आपण शिजवून घेऊया. तर त्यानंतर परत गूळ टाकल्यामुळे पाणी गुळाला येतं, त्यामुळे परत आपण हे शिजवून आटवून घेऊया. तर इथे पाहू शकता आपला सारण व्यवस्थित तयार झालं आहे. आता हे काही प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड झाल्यानंतर आपण यामध्ये आपले पीठ ॲड करूया. तर इथे आपण एक वाटी तांदळाचं पीठ चाळून घेऊया चाळणीने. त्यानंतर इथे अर्धा वाटी गव्हाचं पीठ हे देखील आपण चाळणीने चाळून घेऊया आणि त्यानंतर आपण चवीनुसार मीठ ॲड केलं आहे आणि हे संपूर्ण आपण भोपळ्याच्या सारणामध्ये मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घेऊन आपण ते मळून घेऊया. तर इथे आपण थोडं थोडं पाणी घेऊन मळून घेऊन आपण जसं पिठाचा गोळा तयार करतो त्या पद्धतीने मळून घेतला आहे.
आता आपण पिठाचा जो गोळा बनवला आहे हा जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, आपण जसं कणिक मळतो त्याच पद्धतीने मळून आपण झाकण लावून पंधरा मिनटं ठेवून दिलं आहे. पंधरा मिनटानंतर तुम्ही पाहू शकता आपलं पीठ व्यवस्थित तयार आहे आणि आपण ह्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. आणि एका बाजूला तेल आपण कढईत गरम करत ठेवलं आहे. तर आपण एक एक गोल करून गोळा घेऊन आपण ज्याप्रमाणे पुरी लाटतात त्याचप्रमाणे जास्त जाड नाही आणि पातळ देखील नाही अशा पद्धतीने आपण लाटून घेतलं आहे आणि वरती थोडे सफेद तेल स्प्रेड केले आहे. आता इथे तेल गरम झाल्यानंतर आपण ते पुरीसारख्या तेलामध्ये तेल गरम झाल्यानंतर आपण ते सोडणार आहोत तेलामध्ये. आणि आपण अशा पद्धतीने जसं पुरी फ्राय करतो त्याच पद्धतीने आपण हे तळून घेऊया मीडियम स्लो फ्लेमवर. अशा पद्धतीने आपण संपूर्ण घाऱ्या फ्राय करून घेऊया. भोपळ्याच्या घाऱ्या पौष्टिक आणि हेल्दी असल्यामुळे आपण लहान मुलांना देखील आवडीने देऊ शकतो आणि सकाळी चहासोबत देखील हा नाश्ता खूप छान लागतो. तर तुम्ही नक्की करून पहा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, शेअर करा, लाईक करा आणि हो, तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.